बांगलादेशामध्ये सत्ता उच्चाटनानंतर सातत्याने दररोज हिंदूंवर हल्ले तसेच अत्याचाराच्या घटना सुरू असून याच्या निषेधार्थ येवल्यातील हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
रांकाळ माजलेला आहे. त्या रांकाळामध्ये आपला अल्पसंख्याक हिंदू समाज असलेला हिंदू समाज याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे. त्या महिलांवर अत्याचार होत आहे, त्यांची संपत्ती लुटली जात आहे. तरी तरी आपल्या हिंदू समाजाला, बांगलादेशातील हिंदू समाजाला, हिंदू धर्म भारतातील हिंदू समाजाने सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्याचे ठरविले असल्यामुळे आज येवला येथे त्याचा बांगलादेशा बांगलादेशमधील हिंदू हिंदूवर अत्याचार होत आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी येवला येथील सुद्धा हिंदू बांधव रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांना पाठिंबा देत आहे. तरी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा आता भा आता इंटरनॅशनल स्तरावरून बांगलादेशवर दबाव आणावा आणि हिंदूंचे हिंदूंचे संरक्षण करावे म्हणून आम्ही येवला तहसीलदार यांना निवेदन देण्यात देत आहोत की लवकरात लवकर याची कारवाई व्हावी ही नम्र विनंती.
घटनांमध्ये इस्कॉननी खूप सहाय्य केलेलं आहे. मागच्या कोविडच्या काळात त्यांना प्रत्येकाला जसं भारतात झालं तसं तिथंही इस्कॉनच्या लोकांनी भरपूर लोकांना जेऊ घातलेलं आहे, महाप्रसाद दिलेला आहे, संरक्षणही दिलेलं आहे. आणि त्याच्या प्रित्यर्थ त्याच्या वतीनं त्यांच्या तिकडच्या मुसलमानांनी मागच्या वर्षीसुद्धा तिकडचं एक मंदिर उद्ध्वस्त केलं आणि आता तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना कसं चाललेलं आहे ते. हे सगळं थांबवलं पाहिजे. जगभर ह्युमन राईट्सचे खूप लोक असतात, कोणीही याच्यात तसदी घेत नाही आहे. त्यांनी पण कृपा करून याच्यात काहीतरी करावं. ही.